नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज आहे अठरा जून दोन हजार पंचवीस. म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कंप्लीट चोवीस तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पंचवीस तारखेला हे वारं बंद होणार आहे. पण राज्यात मात्र आज अठरा, एकोणीस आणि वीसच्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, लातूर, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, त्याच्यानंतर परभणी, जालना, बीड या भागामध्ये सरी सरी ह्या दोन दिवस मध्ये राहणार आहे, दोन तीन दिवस राहणार आहे. खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, सरी पडणार आहेत आणि आज ज्यांचं सोयाबीन पेरलेलं आहे त्याला जीवदान भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ, विदर्भ, पूर्व विदर्भ, मराठवाड्यामध्ये दोन तीन दिवस सरीचा पाऊस राहणार आहे, सर्वदूर नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मग पाऊस कधी येणार, तर राज्यात मात्र वीस ते चोवीसच्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, वारं सुटणार आहे, तुरळक ठिकाणी पाऊस स्थानिक वातावरण पडणार आहे. वारं सुटलेलं आहे, हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये पंचवीस पासून राज्यामध्ये परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस असा पाऊस वाढत वाढत जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यात एकोणतीस एकोणतीस, तीस, एक जुलैच्या दरम्यान परत राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये चांगला पाऊस येणार आहे. आणि जे राहिले सायलेंच्या पेरण्या त्याच्यात होती आणि त्याच्यानंतर जर काही शेतकरी राहिले तर त्याच्यानंतर दहा जुलै ते पंधरा जुलै मध्ये पाऊस येणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांच्या शेतकऱ्याची पेरणी होती. ज्यांच्या शेतात ओल असेल तर स्वतः निर्णय घ्या, पेरणीची घाई करू नका, कोरडं असेल तर करू नका, म्हणून हे लक्षात येतं. ओला असला तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. राज्यात फक्त वीस तारखेपर्यंत सरीव सरी राहणार आहे आणि तुमच्या ह्या सांगलीकडे मात्र आता सध्या तरी पाऊस थांबलेलाच राहील. तुमच्या सांगली जिल्ह्यामध्ये एवढा काही पाऊस येणार नाही, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. फक्त मात्र अठ्ठावीस एकोणतीसचा थोडा पाऊस येणार आहे, खूप काही मोठा पाऊस सध्या नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. हा, ज्यावेळेस वातावरण बदल त्यावेळेस मात्र सांगलीचा देखील अंदाज दिला जाईल. आणि हे आता चोवीस पंचवीस पंचवीस पासून ते दोन जुलै पर्यंत जे पाऊस येणार आहे तुमच्या त्या आटपाडीच्या इकडे थोडं आटपाडी जवळ येईल, इकडे जतपर्यंत जाईल, काही जास्त काही नाही. हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.